संघर्षयोद्धा manojjarangepatil सर्वात जास्त मानणारे नेते म्हणजेच एकनाथ शिंदे. उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांनी सांगितले, कोणत्याही समाजाचे आरक्षण कमी करून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही, असं थेट एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. सत्तावीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी येथून मराठा योद्धा manojjarangepatil हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते. एकोणतीस तारखेला हे मुंबईमध्ये येऊन मराठा आरक्षणाबाबत त्यांनी आंदोलन केलं, तसेच उपोषणाला सुद्धा बसले आहे. सरकारने त्यांना एक दिवसाची मुदतवाढ दिली आहे. त्याचबरोबर मुख्य भूमिका महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बजावली आहे. कोणत्याही समाजाचे आरक्षण कमी करून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. योग्य कायदेशीर नियमात बसणारी मागणी असेल तर याबाबत सरकार सकारात्मक आहे, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. ओबीसी समाजाचे कोणतेही आरक्षण कमी करून मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी मराठा समाजाची देखील भूमिका नाही. मराठा समाजासाठी जे करता आले ते केले आहे. मराठा समाजासाठी जे योग्य कायद्याच्या चौकटीत बसून देण्यासारखे आहे ते देण्याची भूमिका आजही सरकारची आहे. भविष्यात सरकारला ज्या सूचना केल्या जातील त्या सूचना लक्षात घेतल्या जातील. योग्य कायदेशीर नियमात बसणारी मागणी असेल तर याबाबत सरकार सकारात्मक आहे, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी ठाण्यात पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी शिंदे बोलत होते. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देणार असे जाहीर केले होते. त्यावेळी मी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले. आजही मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणाचा लाभ मिळत आहे. कुणबी नोंदणी शोधण्यासाठी निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांची समिती गठीत केली होती. ही समिती आज देखील काम करत आहे. लाखो कुणबी नोंदण्या सापडल्या. सारथीच्या माध्यमातून विविध उपक्रम केले, त्यांच्या देखील मराठा समाजाचा लाभ मिळत आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून हजारो तरुणांना रोजगारांची बिनव्याजी कर्ज मिळणे मिळत आहे, असं देखील शिंदे यांनी स्पष्ट केले. दोन हजार सोळा ते दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण दिले होते, परंतु सर्वोच्च न्यायालयात महाविकास आघाडी बाजूला मांडताना अपयश ठरले. महाविकास आघाडीला आरक्षणाकडे लक्ष देणे आवश्यक होते. दुर्दैवाने ते झाले नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर दहा टक्के आरक्षण दिले. ओबीसी समाजाचे कोणतेही आरक्षण कमी करून मराठा समाजाला आरक्षण मिळणे अशी मराठा समाजाची देखील भूमिका नाही. मराठा समाजासाठी जे करता आले ते केले. मराठा समाजासाठी जे योग्य कायद्याच्या चौकटीत बसून देण्यासारखे होते आम्ही ते करू. आरक्षण देण्याची आमची भूमिका आजही आहे. मराठा समाज आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रात मागासलेला असल्यानेच हे आरक्षण देण्यात आले होते. भविष्यात सरकारला ज्या सूचना केल्या जातील त्या सूचना लक्षात घेतल्या जातील. योग्य कायदेशीर नियमात बसणारी मागणी असेल याबाबत सरकार सकारात्मक दृष्टीने विचार करेल. महाविकास आघाडी अपयशी का ठरले? आमचे सरकार सर्वसामान्याचे आहे. जे आता टीका करत आहेत त्यांना आरक्षण टिकवता आले नाही. त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करायला हवी. ते लोक बाहेर खूप काही बोलतात, परंतु बैठक घेतल्यावर येत नव्हते. महायुतीने दिलेले आरक्षण ते मुख्यमंत्री असताना टिकवू शकले नाही, अशी टीका त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. मराठा समाजाबाबत किती दुपट्टी भूमिका आहे. मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी ते अपयश ठरले आहेत, असाही आरोप त्यांनी यावेळी केला. आता नेमकं तुम्हाला तरी काय वाटतं, manojjarangepatil किती दिवस या ठिकाणी उपोषण करतील?
व्हिडिओला शेअर करा, आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनल लेटेस्ट अपडेट येत जाणार आहे, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणी जाऊ नका. तुम्ही मोर्चामध्ये सामील झाला आहात का ते देखील नक्की कमेंट करून सांगा.